मिरज पुणे स्पेशल साप्ताहिक गाडी मिरज बिकानेर सुपरफास्ट एक्सप्रेस धावणार. 7-8 महिन्यापासून धावत असलेली गाडी क्रमांक 01424 ही साप्ताहिक मिरज पुणे स्पेशल आता मिरज बिकानेर सुपरफास्ट एक्सप्रेस म्हणून धावणार. गाडी क्रमांक 01424 मिरज पुणे स्पेशल ही साप्ताहिक गाडी प्रत्येक मंगळवारी मिरजमधून दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी सुटते. ही गाडी रात्री 8 वाजता पुणे स्थानकावर पोहोचते. तिथून पुढे 5 ते 10 मिनिटाच्या थांब्यानंतर ही गाडी क्रमांक 20476 पुणे बिकानेर सुपरफास्ट एक्सप्रेस म्हणून धावत असते. परंतु ही गाडी मिरज पुणे दरम्यान विशेष स्पेशल व विशेष भाडे आकारणी म्हणून सोडण्यात आली होती. या गाडीस मिरज ते पुणे स्लीपरसाठी 285 रुपये, 3 टायर एसीसाठी 770 रुपये, 2 टायरकरिता 1025 रुपये अशा स्पेशल दराने ही गाडी धावत होती. परंतु या गाडीस सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा, लोणंद, जेजुरी या ठिकाणी थांबा होता. या कोणत्याही स्थानकातून पुण्याकरिता जाण्यासाठी व येण्यासाठी तिकीट दर हा एकच होता. मिरजमधून पुणेकरिता जेवढे भाडे होते तेवढेच भाडे सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सुद्धा लागत होता. या कारणांमुळे या गाडीसाठी प्रवाशांनी पाठ फिरवली होती. रेल्वे बोर्डाकडून मिरज पुणे स्पेशल गाडी बंद करण्याच्या तयारीत असताना या गाडीचे भाडे आकारणी जास्त असून कोणत्याही स्थानकावरून पुण्याकरिता एकच तिकीट असल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात भुर्दंड सोसावा लागत होता, असे मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्यांनी रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांना भेटून ही गाडी मिरज पुणे व पुणे बिकानेर अशा दोन तुकड्यात न चालवता थेट मिरज बिकानेर अशी सोडण्याची मागणी मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समितीच्या बैठकीच्या वेळी रेल्वे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. त्यावेळी रेल्वे सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत, शिवनाथ बियाणी, गोपाल तिवारी, ॲडव्होकेट विनीत पाटील यांनी 15 मार्च 2024च्या बैठकीमध्ये केलेली होती. रेल्वे प्रशासनास अशाही काही बाबी दाखवून दिल्या की या गाडीस मिरज बिकानेर असे थेट तिकीट मिळत नसून मिरज ते पुणे व पुणे ते बिकानेर असे तिकीट काढावे लागत होते व पुण्यात डब्बा बदलावा लागत असे. तरी दोन्हीही एकच गाडी 2 नंबरवर धावत असल्यामुळे प्रवाशांना खूप नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावेळी याविषयी रेल्वे प्रशासनाबरोबर सततचा पाठपुरावा करून आज अखेर ही गाडी मिरज बिकानेर सुपरफास्ट एक्सप्रेस अशी सरळ सोडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला. या कार्यासाठी व कामासाठी पुणे विभागातील रेल्वे परिचलन विभागातील अधिकाऱ्यांना सुद्धा मोलाचा वाटा होता, असे किशोर भोरावत यांनी सांगितले. हिरकणी न्यूजकरिता सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.